नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. तसेच अनेक नेत्यांकडून सोयीनुसार पक्ष बदलत आहेत. त्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसला आहे. महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. शिवसेनेचे सोलापुरातील नेते आणि शिंदेंचे जवळचे व विश्वासू पदाधिकाऱ्यांपैकी एक असलेले शिवाजी सावंत यांनी शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. शिवाजी सावंत हे माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे भाऊ आहेत. शिवाजी सावंत हे सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख होते. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. तसेच ते शिंदेंचे जवळचे व विश्वासू पदाधिकाऱ्यांपैकी एक मानले जातात. त्यांच्यासोबत शिवसेनेच्या 11 पदाधिकाऱ्यांनी देखील आपले राजीनामे दिले आहेत. त्यामुळे सोलापुरात शिवसेनेला मोठे खिंडार पडले आहे. गेल्या काही दिवसांपासून सावंत शिवसेनेमध्ये नाराज असल्याच्या चर्चा होत्या. पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून त्यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. पक्षातील निर्णयांमध्ये विश्वासात घेतलं जात नसल्याचे त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान शिवाजी सावंतांसह राजीनामे दिलेल्या पदाधिकाऱ्यांमध्ये जिल्हा समन्वयक, उपजिल्हा प्रमुख यांच्यासह काही तालुका प्रमुखांचा समावेश आहे. त्यानंतर आता ते कोणत्या पक्षात जाणार या सर्व चर्चांना उधाण आलेले आहे. त्यात ते ठाकरे गटामध्ये जाऊ शकतात असं देखील बोललं जात आहे.